नमस्कार मंडळी, जय हिंद सर्वांना. मी माजी सैनिक. आजचा व्हिडिओ काढण्याचं कारण हे की जे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोललो होतो की घरच्यांनी, आई वडिलांनी, भावानी, सख्या भावानी काय माझ्याशी धोका केला हे तुम्हाला तर माहीतच झालंय. म्हणून काय ह्या गोष्टी जास्त करून होतच राहत आहे आणि होणारच. खास कर या फौजी माणसांसंगे जास्त करून झालेले आहे. त्यांना काय वाटतं, घरच्यांना वाटतं फौजी माणूस काय फौजमध्ये गेलाय, खूप पैसे कमवतो, खूप पैसे त्याच्याकडे, त्यांनी बँक भरून ठेवले आहे. अरे आम्ही बँक भरल्या असत्या तर आम्ही अशा नोकऱ्या नसत्या केल्या परत रिटायर झाल्यानंतर, आणि आम्हाला असे भिकारचोट सारखे तुमचे जे नाटकं आहे ना बघायची गरज नसती पडली. ठीक आहे, कारण आणि तुम्ही जे धोकेबाज धोके दिले ना आम्हाला, ते आम्हाला सहन करण्याची पण आमच्यामध्ये खूप ताकद असती. जर आमच्याकडे खूप पैसा असता तर आम्ही म्हणलो असतो थोडं गेलंय जाऊ द्या, परंतु आम्ही तो आमच्या कष्टाने पैसा कमवलेला आहे, मेहनतीने पैसा कमवलेला आहे, घाम गाळलेला आहे. आम्ही जेव्हा कुठेतरी एखादा फौजी ना देश सेवेसाठी कुठेतरी बॉर्डरवर लढत असतो ना, तेव्हा तुम्ही कुठेतरी घरी झोपलेले असतात. ठीक आहे, तुम्हाला गार झोपा लागता. ठीक आहे, जर फौजी जर तिकडे देश सेवेची रक्षा केली नसती ना तर पाकिस्तानवाल्यांनी घरात येऊन तुमच्या ना गोळ्या घातल्या असत्या, गोळ्या. मग त्या कुठं घातल्या असत्या ते तुम्ही समजून घ्या. म्हणून बोलताना आणि फौजी माणसाविषयी बोलताना की फौजी माणूस खूप पैसा कमवतो, अरे फौज पैसा कमवतो, परंतु त्याच्या मागं तो त्याच्या परिवाराला, बायको आणि पोरांना सोडून, आईबाप तर घ्या सोडून, जाऊ द्या मरू द्या, त्यांना काही गरज नसते. त्यांच्या फक्त डोक्यात येत असतं का फक्त याच्याकडे खूप पैसा आहे, परंतु तो त्याच्या बायको पोरांना घरी सोडून जातो म्हणजे, आणि छातीवर दगड ठेवून तो जातो तिकडे. मग तिथून फक्त फोनवरती जे काय बोलणं होईल ते त्याला तिथूनच तिथूनच त्याच्या त्यांच्या सुखदुःखामध्ये तो सहभागी होत असतो. हे तुम्हाला कळायला पाहिजे. फौजी माणसाचा पैसा काय गेला आणि झाडाखाली झोळी आतरली आणि झाड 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 हलवलंय आणि पैसे भरून आणले असं नाहीये. त्याच्या मेहनतीचा आणि त्याच्या कष्टाचा पैसा आहे तो. म्हणून त्याच्या त्याच्या त्याला फौजी माणसांना बोलताना थोडंसं विचार करून बोला की फौजी माणूस, अरे आत्ताच तुमची घटना बघितली ना तुम्ही, ही घटना कोणती घटना आत्ता झाली होती, भारत पाकिस्तान झाली होती ना, मग कशी फाटली होती तेव्हा सगळे जय फौजी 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 करत होते. परंतु मग त्यावेळेस तुम्हाला फौजी आठवतात, ज्यावेळेस तुमच्या बस मानेवर तलवार पडते ना त्यावेळेस लोकांना फौजी आठवतात. अरे फौजीची इज्जत करा, तो तिकडे लढतो, आम्ही पण लढून आलोय म्हणून आम्ही तिकडे होतो. ठीक आहे, आमच्या जागेवर आता आमच्या जागेवर कोणी दुसरा आमचा भाऊ भाऊच नोकरी करतोय, भाऊबंद आहे आमचा, तो नोकरी करतो भाऊच आहे, भाऊबंद सोडून द्या, आमचा भाऊच आहे तिथे नोकरी करून राहिला तो आमच्या जागेवरती. आता आम्ही घरी आलो रिटायर होऊन म्हणून तो तिथे नोकरी करतोय, म्हणून आपण इथे सुखाने झोपतोय. याचे उपकार माना. ठीक आहे, या झाकण झुले आहे ना हे भाडे घरचे नातेवाईक, आणि जे टोमणे मारणारे नातेवाईक, भाऊ, आई, बाप हे टोमणे मारता ना, तेव्हा हे टोमणे आपच्या आपली जी बायको घरी असते ना तिला पण सहन करावं लागतं. कारण का यांना यांना फक्त पैसा दिसतो. पैसा दिला तर वेल अँड डन, नाही दिला तर अरे तो तो फक्त बँका भरू राहिला. अरे कशाच्या बँका भरू राहिलाय तो? आज एवढा लांब आहे, <clears throat> त्याचा तुम्हाला दुःख नाही, तुम्हाला फक्त पैसा पाहिजे, पैसा. आणि पैसे नातेवाईक हे सगळे भोकेड, सगळे पैशासाठी पैशाचे भोकेड असतात. पैसा द्या, बाकी तू कोण मी कोण. अरे ज्याच्या का पैसा असेल ना तर पन्नास किलोमीटरवरून लोक हाक मारतील, एक किलोमीटर अंतरावरून असं दिसला तरी त्याला हाक मारतील, ए तो चालला त्याला बोलवा. आणि तुझ्या पैसा नसेल ना तुला झिरो व्हॅल्यू, तू जवळून जरी गेला तर तुला चहाला सुद्धा बोलवणार नाही. इतके नालायक आणि इतके नालायक प्रवृत्तीचे आपले नातेवाईक आणि भाऊबंद असतात. ठीक आहे. आणि त्यामुळे कोणाचा विचार करू नका या जगामध्ये, स्वतःसाठी जगा. जो जो देशसेवेसाठी गेला असेल किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये नोकरीला गेला असेल ना तर त्यांनी फक्त आपल्यासाठी जगा, आपल्यासाठी ना आपल्या बायको आणि पोरांसाठी जगा, हे माझं तुम्हाला सांगणं आहे. कारण हे धोके होणारच, हे गद्दार हे यांना कधी सुधारणार नाही. म्हणून त्यांना सुधारायचंय ना त्यासाठी आपल्याला आपल्या मनगटात बळ ठेवा फक्त, आणि कोणाचा विचार करू नका. हे असे झाकणझुले येत राहतील, जात राहतील, हे भिकारचोट यांना ना यांना सुधरावणं, यांना जरूर सुधरू आपण. ठीक आहे. फक्त आपण हिंमत नका हरू, लास्ट टोकाचं पाऊल कधीच नाही उचलायचं यांच्यामुळे. ठीक आहे. लढा आणि आपल्यासाठीच लढा, आणि आपल्या घरातले फक्त आणि बायको आणि पोरांसाठीच लढा. बाकी गेले सगळे चार वेळा उडत, म्हणून कोणाचा विचार करू नका. ठीक आहे. पैसा दिसतो फक्त यांना, देशसेवा दिसत नाही. अरे तो आहे म्हणून फौजी आहे म्हणून देश आहे, नाही तर मोदी सुद्धा झोपला नसता. ठीक आहे, त्याला सुद्धा झोप येणार नाही. समजून घ्या, आता झालेलाच का कांड होता म्हणून फौजीची इज्जत करा, त्यांची इज्जत करायची शिका, त्यांना थोडंसं प्रोत्साहन द्या. बाकी काही नाही, त्यांच्या त्यांना तुमच्याकडून काही एक पैशाची अपेक्षा नसते फौजींना. तो त्याच्या तो त्याच्या आला सुट्टीवर त्याच्या त्याच्यामध्ये मग्न असतो, त्याच्या परिवारामध्ये मग्न असतो. ठीक आहे. फक्त त्याला थोडी इज्जत द्या. इज्जत द्या म्हणजे त्याला काय डोक्यावर बसून घ्या असं मी म्हणत नाही. त्याला जी इज्जत तुम्ही द्या समाजामध्ये चालू तशी इज्जत द्या. आणि त्याला त्याला असं समजा की हा तू ये म्हणून आम्ही, असं त्याला एवढं जरी बोललं तर त्याची मान ही ना छाती अशी गर्वाने मोठी होईल. ठीक आहे. म्हणून आणि फौजी जे असेल त्यांना तुम्ही कळकळीची विनंती करून सांगतो, कधी पण आपल्या घरच्यांवरती विश्वासच ठेवू नका. इतके टुक्कार आणि इतके भिकार चोटे झाले त्यांनी जे कांड केलेले आहे यांना कधी सोडणार सोडायचं नाही. आणि माझ्याशी झालेले मी तर सोडणारच नाही. म्हणून जय हिंद.